नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीच्या अधिकृत थांब्यावर तीस रुपयात नाश्ता देण्यास टाळाटाळ, महामंडळाकडून कारवाईचे आदेश जारी. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सध्या उन्हाळी हंगाम आणि सुट्ट्याचे दिवस असल्याने एस टीच्या गाड्यांना गर्दी आहे, तर दुसऱ्या बाजूला एस टी प्रवाशांना एस टी महामंडळाच्या या योजनेचा फायदा होताना दिसत नाही. मित्रांनो, एस टी महामंडळाने आपल्या अधिकृत बस थांब्यावर प्रवाशांच्या सोयीसाठी काही वर्षापूर्वी अवघ्या तीस रुपयामध्ये चहा नाश्ता देण्याची योजना जाहीर केली होती. मात्र काही ठिकाणी याचे पालन होत नसल्याने तक्रारी समोर आल्याने महामंडळाने आता कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. अधिकृत बस थांब्यावर तीस रुपयात चहा नाश्ता न दिल्यास हॉटेल चालक आणि अधिकृत बस थांब्यावर बस न थांबल्यास चालक वाहकावर कारवाई करण्यात येणार आहे. याबाबतचे आदेश एस टी महामंडळाने काढले आहेत. त्याशिवाय महामंडळाचे उत्पादन असलेले नादजल देखील छापील किमतीपेक्षा अधिक दराने विक्री केल्यास संबंधित कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, सध्या उन्हाळी हंगाम आणि सुट्ट्याचे दिवस असल्याने एस टीच्या गाड्यांना गर्दी आहे, तर दुसऱ्या बाजूला एस टी प्रवाशांना एस टी महामंडळाच्या या योजनेचा फायदा होताना दिसत नाही. ठरलेल्या दरात नाश्ता आणि नादजल उपलब्ध नसल्याच्या तक्रारी प्रवाशांनी केल्या आहेत. त्यामुळे आता एस टी महामंडळाने वाहतूक पर्यवेक्षक आणि आगार व्यवस्थापक जबाबदारी निश्चित केली आहे. एस टी महामंडळाने खाजगी थांब्यावर खाजगी हॉटेल चालकांना रुपयामध्ये चहा आणि नाश्ता देणे बंधनकारक केले आहे. त्यानुसार संबंधित खाजगी हॉटेल चालक यांची अंमलबजावणी करतात की नाही याची खातरात्मक करण्याची सूचना मार्ग तपासणी पथक, वाणिज्य आस्थापन आदी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी करण्याची सूचना करण्यात आली आहे. मित्रांनो, त्याशिवाय एस टी महामंडळाचे नादजल छापील किमतीपेक्षा अधिक दराने विक्री होत नाही यांची खातरजमा करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांनी देण्यात आले आहे. एस टी महामंडळाच्या योजनेची अंमलबजावणी होत नसल्यास एस टीचा अधिकृत थांबा ज्या विभागाच्या अखत्यारीत येतो त्या विभाग नियंत्रणात देखील अहवाल सादर करावा, तसेच कारवाई करण्यात हयगय आढळल्यास बस स्थानकावरील वाहतूक पर्यवेक्षक आणि आगार व्यवस्थापक यांची जबाबदारी निश्चित करण्याची कारवाई करावी असे आदेश देणारे परिपत्रक एस टी महामंडळाचे महाव्यवस्थापक यांनी काढले आहे. मित्रांनो, आता तीस रुपयाच्या नाश्त्यामध्ये काय? एस टी महामंडळाच्या माहितीनुसार एस टीच्या प्रवाशांसाठी करार करण्यात आलेल्या खाजगी हॉटेलमध्ये शिरा, पोहे, उपमा, वडापाव, इडली आदीपैकी एक पदार्थ आणि चहा असा नाश्ता तीस रुपयांना द्यावा लागणार आहे. तर एस टी महामंडळाचे नादजल या मिनरल वॉटरच्या बाटलीसाठी पंधरा रुपये आकारण्यात येत आहे. यामध्ये विक्रेत्याने कुलिंग चार्ज अथवा इतर कारणाने छापील किमतीपेक्षा अधिक दर आकारू नये असे आदेश महामंडळाने दिले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.